तर हाय फ्रेंड, तुम्ही बघू शकता तर एवढी छान आपण मिरची बनवलेली आहे आणि आज आपण बनवणार आहे ही खूप खूप म्हणजे कमी तिखट मिरची असती, तिखट म्हणजे बिलकुलच तिखट नसती, सेम काकडीसारखी लागते, एवढी छान मिरची असती ही. पण आपण मसाला भरला ना तर एवढी टेस्टी लागते, खूप छान लागते. तर चला आज आपण बनवणार आहे मिरची. तर मी इथं मिरची ना मी एक पाव मिरची घेतलेली होती आणि ती मिरची मी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि मधून कट करून घेतलेली आहे. तर तुम्हाला तसं वाटत असेल तुम्ही दोन तुकडे करून त्यामध्ये मसालाही भरू शकतात. तर मी याचे दोन तुकडे नाही केलेले, मी एकच मधून भाग पाडून त्याच्यामध्ये मसाला भरणार आहे. चला तर मी इथं घेतलेला आहे कढई. कढई घेतल्याच्या नंतर आता ना त्यामध्ये टाकीत आहे दोन चम्मच बेसन पीठ. दोन चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे कारण की याला आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं, तेल वगैरे काहीच टाकायचं नाही, कोरडंच भाजायचं याला. तर बघा याला मी छान बारीक गॅसवरती भाजून घेत आहे. पहिले भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला याला ना काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं छान लालसर पीठ आपलं भाजलेलं आहे आणि मस्त खमंग वास येतोय ह्या पिठाचा. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे हे, बघू शकता तुम्ही. तर चला तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपलं पीठ भाजून घेतलेलं आहे आणि मी इथं के कट केलेले आहे, बारीक कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि हे पीठ भाजलेलं आपण याला थंड करण्यासाठी इथं साईडला ठेवून दिलेलं आहे. त्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. तर हा आहे आपला चटपटीत मसाला आणि हे आहे मिरची पावडर आणि या टाकूयात चवीनुसार हळद, मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे आहे धनिया पूट आणि जिरा पूट, दोन्ही मिक्स केलेलं आहे मी. तर बघू शकता तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे यामध्ये. याला आता ना एकत्र करून घ्यायचं, म्हणजे पीठही थंड होतं, आपली कोथिंबीर काळी पडत नाही, कारण पीठ थंड झाल्याशिवाय कोथिंबीर आणि हे मसाले आपल्या एकत्र करून घ्यायचे नाहीत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी एकत्र झालेले आहे. यामध्ये कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे, कारण कोथिंबीर जर आपण यामध्ये गरम असताना मिक्स केली तर ती काळपट पडती, तर आपल्याला थंड झाल्यावरच करायचं. तर थंड झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता तर कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. यामध्ये दोन पळ्या मी तेल टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता तर दोन पळ्या तेल टाकल्याच्या नंतर ना याला आपण ना हाताने एकत्र करून घेणार आहे. एक जीव केल्याच्या नंतर आपल्याला ह्या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मिरचीमध्ये आपल्याला छानपैकी असं भरून घ्यायचं आहे. बघा एकदम एक छान असा मसाला मी एकदम छान असा एकत्र करून घेत आहे आणि मस्त एकदम छान वास येतोय मसाल्याचा.
पण किती द्यायचे?
तर चला मी तुम्हाला मिरची भरून दाखवत आहे.
नाही नाही, झालं कसं आता, जे मटेरियल होतं काय गोंधळ झाला ते माहीत बाबा.
तर बघा तुम्ही इथं मिरची भरलेली आहे मी आणि मिरची भरल्याच्या नंतर माहिती आहे का तुम्हाला याच्यामध्ये बी पण होते, तर यामध्ये कवळी बी असती आणि खूप कमी तिखट असल्यामुळे याच्यात बीचं काहीच तिखट लागत नाही आपल्याला.
त्यांचं ते पेमेंट ते पेमेंट ते वहिनी त्याला भरून दिलं बरं. आणि जे उद्या ते मटेरियल होतं पण मटेरियल खाला त्याच्यामध्ये विशेष टाका.
तर चला आपण यामध्ये ना टाकून घेणार आहे मस्तपैकी आता. आणि बघा मस्त अशी भरलेली आहे. तर तुम्ही कमी जास्त मसाला तुम्ही करू शकता, असं काही नाही आहे. तुम्हाला जास्त मसाल्याची आवडत असेल तुम्ही जास्त मसाला टाकू शकता यामध्ये, तुम्हाला कमी मसाला आवडत असेल तुम्ही कमी मसाला टाकू शकता. तर तर चला आता ह्यामध्ये मी मसाला टाकून घेतलेला आहे. नंतर आपण ह्यामध्ये पूर्ण व्यवस्थित मसाला भरल्याच्या नंतर मसाला जर ब बसला ना तर छान वाटते आणि आपल्याला असा गळू द्यायचा नाही मसाला.
अगोदर मध्ये बोले म्हणजे आम्हाला म्हणून तिकडे त्यांचा नंबर द्या महेशला, महेश मला फोन केला. म्हणजे आम्हाला
मसाला गळायच्या गळाल्याच्या नंतर ना तो असा कडूसर लागतो. तर चला आपल्या बारीक गॅस केलेला आहे. मी बारीक गॅसवरती ना दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे.
नाही, पेट्रोल नाही दिलं.
पहिले आपल्याला एक पळी तेल पण त्यावरतून टाकायचं आहे. तर चला हे तेल गरम झालं असं वाटलं मला पोळून हाताला, म्हणून येत्या एका हातामध्ये मी कॅमेरा पकडलेला आहे आणि एका हातामध्ये मी मोबाईल पकडून मी मिरची टाकत आहे.
दहा पंधरा किलोमीटर तिकडे लागायचं टाकी टाकी घेतो ना अचानक काय मोबाईल.
तर असं वाटलं मला की मिरचीतून आपण कसं तेलात गरम तेलामध्ये मिरची टाकली तर हे ओलसर असल्यामुळं तर तर अंगावर उडतं आहे तेल असं वाटलं मला. तर हे तेल आपलं कमी प्रमाणामध्ये तापलेलं होतं. तर आपण ना यामध्ये पूर्णपैकी व्यवस्थित मिरची ॲड करून घेतलेली आहे. बघा तुम्ही मस्तपैकी कढईत मिरची टाकून घेतलेली आहे. बारीक गॅसवरती याला होऊ द्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला ना जेवढं तुम्ही बारीक गॅसवरती होऊ देताना तेवढी छान लागते ही. तर बघा मस्त बारीक गॅसवरती होऊ देत आहे मी याला. याला मस्तपैकी आता बारीक गॅसवरती होऊ द्यायचं. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तोपर्यंत बाय बाय. याला मी पलटी करून घेतलेला आहे. चला आता काढून घेऊया.